नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री योजनादूत या पदासाठी भरती प्रक्रिया सुरुवात झाली आहे, म्हणजेच नोंदणी प्रक्रिया सुरुवात झाली आहे. तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी कशा पद्धतीनं करणार या संदर्भाचा आपण एक डिटेल्समध्ये काल व्हिडिओ अपलोड केला आहे. संपूर्ण लाईव्ह प्रोसेसवरचा व्हिडिओ आहे, म्हणजे नोंदणी कशा पद्धतीनं करणार, कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करणं गरजेचं आहे, कोणत्या ठिकाणी तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता, कशा प्रकारे तुमच्या गावाचं नाव तुम्ही सर्च करू शकता, हे लाईव्हमध्ये आपण त्या ठिकाणी समजून सांगितलं आहे. तो तुम्ही व्हिडिओ पहा आणि त्यानंतर तुम्ही अप्लाय करा, जेणेकरून तुमचा फॉर्म चुकणार नाही. कारण का तर तुम्हाला मुख्यमंत्री योजनादूत या पदासाठी ॲप्लिकेशन करत असताना तुम्हाला तो फॉर्म एडिट करता येत नाही, तशा प्रकारचं ऑप्शन त्यांनी दिलेलं नाही. तर त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक पहा आणि त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करा. आता बरेचसे विद्यार्थी मित्र मला मॅसेज करत आहेत की सर मुख्यमंत्री योजनादूत म्हणजे काय, त्यानंतर स्टायपंड किती असेल आणि मुख्यमंत्री युवा रोजगार प्रशिक्षण कार्यक्रम हा नेमकी हे दोन योजना कोणकोणत्या आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातली शासन आपल्या दारी ही एक योजना होती, त्या योजनेचाच एक विस्तारित भाग म्हणून महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री योजनादूत या ठिकाणी निर्माण केलेला आहे. ज्या ज्याचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील, प्रत्येक शहरातील प्रत्येक जनतेपर्यंत मुख्यमंत्री योजनादूतच्या माध्यमातून ज्या शासनाच्या योजना आहेत तर त्या योजनेची माहिती मिळावी यासाठी मुख्यमंत्री योजनादूत या ठिकाणी कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये टोटल पन्नास हजार मुख्यमंत्री योजनादूतची नेमणूक केली जाणार आहे. म्हणजे विद्यावेतन संदर्भात किंवा त्याचा जो इंटर्नशिपचा प्रोग्राम आहे तर तो इंटर्नशिपचा प्रोग्राम या ठिकाणी पन्नास हजार विद्यार्थ्याची नेमणूक केली जाणार आहे. प्रत्येक गावासाठी एक योजनादूत असेल ज्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे आणि वयाची अठरा ते पस्तीस वर्ष पूर्ण असतील तर त्यांनी या पदासाठी किंवा योजनादूत यासाठी तुम्ही प्रत्येक गावातून ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ज्याचं एज्युकेशन जास्त आहे तर त्याला त्या ठिकाणी प्रेफरन्स दिला जाऊ शकतो आणि त्यांची निवड केली जाऊ शकते. तर हा जो प्रोग्राम असेल म्हणजे हा जो इंटर्नशिपचा जो प्रोग्राम असेल तर तो फक्त सहा महिन्याचा प्रोग्राम आहे. सहा महिन्यानंतर तुमचं या ठिकाणी इंटर्नशिप संपणार आहे आणि प्रतिमहा तुम्हाला दहा हजार रुपये त्या ठिकाणी विद्यावेतन दिले जाईल. तुम्हाला तुमच्या कामाचं जे स्वरूप असेल, ज्या गावामध्ये, ज्या शहरामध्ये, ज्या महानगरपालिकेमध्ये, ज्या नगरपरिषदेच्या तुम्ही भागामध्ये किंवा वार्डमध्ये लागलेला आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत तर त्या योजना लोकांपर्यंत समजून सांगणं गरजेचं आहे. शहरी भागासाठी दर पाच हजार लोकसंख्येमागे एका योजनादूतची नेमणूक करण्यात येणार आहे. तशा प्रकारे तुम्ही लॉग इन I D तयार करून तुम्ही त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत असताना त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तुमच्या संबंधित तालुक्याला किती जागा आहे, तुमच्या गावासाठी एकूण किती जागा आहे, त्यानंतर जिल्ह्यासाठी जर तुम्ही महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जर असाल तर तुम्ही किती जागे त्या ठिकाणी वॅकंट आहेत तर त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून पाहू शकता. त्या संदर्भात आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याच्या, प्रत्येक तालुक्याच्या, प्रत्येक गावाच्या जागा त्या ठिकाणी तुम्हाला दिसतील आणि तशा प्रकारे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ओ टी पीचा प्रॉब्लेम येत आहे की ज्यावेळेस आपण log in I D open करतो, म्हणजे तुमचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तर त्या नंबरला ओ टी पी आल्यानंतर त्यानंतर तुम्ही जी पुढची प्रोसेस करता तर त्या पुढच्या प्रोसेसला ज्यावेळेस ईमेल I डीला बऱ्याच वेळेस ओ टी पी येत नाही, तर हा संपूर्ण महाराष्ट्रातील या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्या साईडवरचा प्रॉब्लेम आहे. तर त्यामुळे तुम्ही थोड्या वेळाने ट्राय करा, म्हणजे एक दीड तासानंतर असेल किंवा सायंकाळी तुम्ही ट्राय करा, म्हणजे तुम्हाला तो ओ टी पीचा प्रॉब्लेम येणार नाही. आता दुसरा एक प्रश्न आहे की बरेचसे म्हणतात की सर मी माझ्या गावासाठी फॉर्म फिलअप करू शकता आणि दुसऱ्या बाजूच्या गावासाठी सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता किंवा नोंदणी करू शकता. तर तर तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी करू शकता. कारण का की तुमची जर त्या ठिकाणी एकाच जागेवर नेमणूक होणार आहे, म्हणजे जर एखाद्या गावाला जर एखादा योजनादूत जर नाही मिळाला ग्रॅज्युएशनचा तर बाजूच्या गावचा त्या ठिकाणी योजनादूत म्हणून निवड केली जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही दोन तीन चार ठिकाणीसुद्धा नोंदणी करू शकता, ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ज्या ठिकाणी तुमचं गुणवत्तावर निवड होईल तशा पद्धतीने तुमचं त्या ठिकाणी नियुक्ती दिली जाईल. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, योजनादूत या कार्यक्रमाचा जो काही कालावधी असेल सहा महिन्याचा असेल, ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. अठरा ते पस्तीस वर्ष वय तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे. आणि शेवटची तारीख म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो तेरा सप्टेंबर, म्हणजे कालपासून ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी सुरुवात झाली आहे. तेरा सप्टेंबर ही शेवटची तारीख दिलेली आहे. जर तारीख जर एक्सटेंड झाली तर तशा प्रकारचा व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनल आपण अपलोड करणार आहेत. त्यामुळे एक महत्त्वपूर्ण योजना आहे. गावातल्या गावात तुम्हाला त्या ठिकाणी काही आर्थिक मदतसुद्धा होऊ शकते, तुम्हीसुद्धा गावातली कामं करू शकता. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण योजना आहे. त्यामुळे तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करा. ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यासंदर्भाचा डेमो व्हिडिओ तुम्ही पहा, त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करा. जरी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. धन्यवाद. Thank you.